नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवयांचं स्वागत आहे. कधी कधी आपलं चटपटीत खाण्याचं मन होतं तर एकदम पटकन कमी साहित्यामध्ये काय बरं असं बनवावं, असं काय करावं बरं असा आपल्याला प्रश्न पडतो. तर तसाच आज एक पदार्थ आपण करणार आहोत, तो म्हणजे मैद्याच्या शेंगा. चला तर मग त्याचं साहित्य बघूया. इथे एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून घ्यायचा तो. इथे एक मोठा चमचा धनेपूड घ्यायची, इथे अर्धा चमचा ओवा जाडसर वाटून घ्यायचा आहे, एक चमचा जिरेपूड घ्यायची, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि तेल. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. एका मोठ्या ताटामध्ये हा चाळून घेतलेला मैदा टाकूया. एक चमचा जिरेपूड टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये एक चमचा धनेपूड टाकून घ्यायची आहे. हा वाटलेला ओवा टाकून घ्यायचा. आता यामध्ये हळद टाकून घ्यायची. आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे 2 चमचे गरम तेल करून टाकायचं आहे. आता हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण पुढली कृती करून घेऊया. गॅस चालू करून घेऊया आणि त्यावर एक कढई ठेवून 2 वाटी तेल टाकून घेऊया. आता आपण ह्या मळलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे, तो हातावर चांगला गोल करून आता ह्याला आपण लाटून घेऊया. आता खाली आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्या गोळा घेऊन आपल्याला तो चपाती एवढा लाटून घ्यायचा आहे. हा पातळच लाटून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आपलं एकदम पातळ लाटून झालेलं आहे. आता आपण याच्या पट्ट्या बनवून घेऊया. आपण जसं शंकरपाळ्याचे काप करतो ना, त्या प्रकारे अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला हाच आकार ठेवायचा आहे, लांबट पट्ट्यासारखाच आकार ठेवायचा आहे आपल्याला. जर तुम्हाला वेगळा आकार आवडत असेल तर तुम्ही शंकरपाळ्याच्या आकारात पण कट करू शकता. तर हे बघा, आपले हे शेंगा करून झाले आहेत. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता ह्या पट्ट्या आपण गरम तेलामध्ये तळून घेऊया. गॅस मोठा करायचा आहे.
खायला एकदम छान लागतात. तर हे बघा किती छान फुगले आहेत. आपण यामध्ये सोडा काही घातला नाहीये, एकदम क्रिस्पी तळून घ्यायचं आहे. जेवढ्या पट्ट्या तुम्ही पातळ बनवून घेचाल तेवढं हे खायला एकदम क्रंची लागतं. आता आपल्या ह्या पट्ट्या तळून झालेल्या आहेत. गॅस थोडासा बारीक करून घेऊया. आणि आता बघा हे चांगलं तळून झालेलं आहे. आता ताटामध्ये याला काढून घेऊया. तर आपले हे कुरकुरीत मैद्याच्या शेंगा बनवून तयार आहेत. हे बघा आपल्या मैद्याच्या शेंगा एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. आपल्या ह्या कुरकुरीत मैद्याच्या शेंगा असल्यामुळे हे नुसतेही खाल्ले तरी चालतात. जर तुम्हाला ह्या जोडीला काय खायचं असले तर तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.